नमस्कार मंडळी, थांबा थांबा. जर तुम्ही 2026मध्ये पासपोर्ट काढायचा विचार करत असाल किंवा तो रिन्यू करायचा असेल ना, तर हा कार्यक्रम तुमच्यासाठीच आहे. कारण सरकारनं काही मोठे बदल जाहीर केलेत, जे आपल्याला माहीत असणंच गरजेचं आहे. चला, या विश्लेषणामध्ये आपण तेच सोप्या भाषेत समजून घेऊया. आणि हो, अशीच महत्त्वाची माहिती चुकू नये म्हणून लगेच सबस्क्राईब करून टाका. आता सगळ्या तारखा विसरून जा. फक्त एकच तारीख लक्षात ठेवा, 15 फेब्रुवारी. आता तुम्ही म्हणाल, अरे, ही तारीख एवढी खास का आहे? तर ऐका, कारण या तारखेनंतर पासपोर्टच्या दुनियेत सगळंच बदलणार आहे. ही काही साधीसुधी तारीख नाहीये, ही आहे डेडलाईन. हो, अंतिम मुदत. 15 फेब्रुवारी 2026 नंतर जुनी पद्धत कायमची बंद होणार आहे. म्हणजे विचार करा, जर आपण वेळेवर तयारी नाही केली तर ऐनवेळी होणारी धावपळ आणि अर्ज नाकारला जाण्याचा धोका नकोच ते. बरं, पण एक प्रश्न मनात येतोच की सरकारला हे सगळं बदलण्याची गरजच का पडली? आणि महत्त्वाचं म्हणजे ह्या बदलांचा आपल्याला म्हणजे सामान्य नागरिकांना काय फायदा होणार आहे? चला बघूया. सरकारचं ध्येय अगदी स्पष्ट आणि सोपं आहे. तीन शब्द लक्षात ठेवा: वेग, सुरक्षा आणि सोय. म्हणजे काय, तर पासपोर्ट बनवताना त्रास कमीत कमी व्हावा, सगळी प्रक्रिया एकदम सुरक्षित असावी आणि हो, पासपोर्ट हातात पण पटकन यावा. बस, हेच आहे 2026च्या या नव्या नियमांचं मुख्य कारण. आता येतोय सगळ्यात भारी बदल, म्हणजे असा बदल ज्याची आपण सगळेच वाट बघत होतो. तो म्हणजे कागदपत्रांच्या कटकटीतून सुटका. हो, आता ते कागदांचे गठ्ठेच्या गठ्ठे सांभाळायची गरज नाही. अरे, फरक तर बघा, जमीन आसमानाचा आहे. कुठे ते पूर्वीचं कागदपत्रांचं डोंगर उपसणं आणि ऑफिसच्या चक्करा मारणं आणि कुठे आताची ही नवी डिजिटल पद्धत. आता सगळं कसं ऑनलाईन होणार. आपलं आधार आणि बाकीचे सरकारी ओळखपत्र थेट सिस्टीमशी जोडले जातील. त्यामुळे अर्ध्याधिक प्रमाणपत्रांची गरजच संपणार. म्हणजे आपला वेळही वाचेल आणि डोक्याचा तापही कमी होईल. पण थांबा, एक गोष्ट मात्र डोक्यात पक्की ठेवा. सरकारने एक वॉर्निंग दिली आहे की जर कागदपत्र अपुरी किंवा चुकीची असली तर अर्ज सरळ सरळ रिजेक्ट होऊ शकतो. त्यामुळे अर्ज भरताना, कागदपत्र अपलोड करताना प्रत्येक गोष्ट दोनदा, अगदी दोनदा तपासा. इथे अचूकता सगळ्यात महत्त्वाची आहे बरं का. पासपोर्ट म्हटलं की डोळ्यासमोर काय येतं? पोलीस व्हेरिफिकेशनची ती लांबलचक आणि कंटाळवाणी प्रक्रिया, बरोबर ना? पण आता थांबा, यातच तर सगळ्यात मोठा बदल होतोय. हा बदल किती मोठा आहे हे आकडेच सांगतील. जिथे आधी आठवडेच्या आठवडे जायचे, तिथे आता नवीन डिजिटल सिस्टीममुळे हेच काम फक्त काही दिवसात होणार आहे. विश्वास बसतोय? याचा सरळ सरळ अर्थ काय, तर संपूर्ण प्रोसेसचा वेळ प्रचंड कमी होणार. आणि एवढंच नाहीये, काही खास केसेसमध्ये तर पासपोर्ट आधी हातात मिळेल आणि पोलीस व्हेरिफिकेशन नंतर होईल. म्हणजे विचार करा, पासपोर्ट किती लवकर आपल्या हातात येईल. ठीक आहे, कागदपत्र कमी झाली, पोलीस व्हेरिफिकेशन फास्ट झालं, पण अर्ज भरायचं काय? तर तिथेही सरकारने काम एकदम सोपं केलंय. ऑनलाईन अर्ज प्रक्रिया आता इतकी सोपी केली आहे की कुणीही सहज वापरू शकेल.
बघा, आता सगळं घरबसल्या होणार. ऑनलाईन फॉर्म भरा, कागदपत्र अपलोड करा, अपॉइंटमेंटची वेळ घ्या आणि आपल्या अर्जाचं स्टेटस मोबाईलवर कधीही कुठेही चेक करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय, तर यामुळे ते एजंट आणि मधले लोक यांची गरजच संपणार. आता ही माहिती खूपच कामाची आहे, नाही का? थांबू नका, हा महत्त्वाचा व्हिडिओ लगेच तुमच्या कुटुंबात आणि मित्रांना शेअर करा.
अजून काही चांगले बदल झालेत, जसं की लहान मुलांच्या पासपोर्टचे नियम सोपे केलेत. आता डिजिटल जन्मप्रमाणपत्र आणि शाळेचा ID card सहज स्वीकारलं जाईल. इतकंच नाही तर लहान शहरांमध्ये आणि गावांमध्ये सुद्धा पासपोर्ट सेवा सोपी व्हावी म्हणून सरकार अजून नवीन पासपोर्ट केंद्र उघडणार आहे. चला तर मग आत्तापर्यंत आपण जी सगळी माहिती बघितली ते एकदा पटकन आठवूया. तुमच्यासाठी एक फायनल चेकलिस्ट तयार केली आहे, म्हणजे तुमची काही गडबड होणार नाही.
ओके, तर जाता जाता हे चार पॉइंट्स लक्षातच ठेवा. नंबर 1, कॅलेंडरवर 15 फेब्रुवारी 2026ला मोठं गोल करा. नंबर 2, आपला आधार आणि बाकीचे सरकारी ID तयार ठेवा. नंबर 3, कागदपत्र अपलोड करण्याआधी सगळं बरोबर आहे की नाही हे दोनदा तपासा. आणि नंबर 4, सगळ्यात महत्त्वाचं, कोणत्याही फालतू वेबसाईटच्या नादी न लागता फक्त आणि फक्त सरकारी पासपोर्ट पोर्टलच वापरा.
तर मग सांगा, या नवीन, सोप्या आणि वेगवान पासपोर्ट प्रक्रियेसाठी तुम्ही तयार आहात का? आता तुमच्याकडे सगळी माहिती आहे, त्यामुळे शेवटच्या क्षणाची वाट बघू नका. तयारीला लागा. आणि हो, जर तुम्हाला ही माहिती खरंच उपयोगी वाटली असेल तर एक लाईक तर बनतोच. लाईक बटन दाबा आणि ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवण्यासाठी शेअर करायला विसरू नका.